एका हिरव्या सुंदर जंगलात चिंकी नावाची एक खट्याळ खार राहत होती. चिंकीला उड्या मारायला, झाडावर चढायला आणि मित्रांना चिडवायला खूप आवडायचं. पण तिच्याकडे एक मोठी समस्या होती. ती फारच जास्त उत्सुक होती. एके दिवशी जंगलाच्या काठाशी एक चमचमणारा निळा बी तिला सापडला. बी इतकं सुंदर होतं की चिंकीने ते आपल्या खिशात टाकलं आणि विचार केला, हे जर लावलं तर कदाचित मला जादूची फळं मिळतील. चिंकीने बी जंगलातल्या सगळ्यात उंच झाडाखाली लावलं. दुसऱ्या दिवशी ती उठली आणि काय पाहते, तिथं एक इंद्रधनुष्य रंगाचं झाड उगवलं होतं. त्याच्या फांद्यांवर रंगीबिरंगी फळं लटकत होती. पण त्या फळांचा एक नियम होता. जो फळ तोडेल त्याला एक इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळेल. चिंकीने पहिलं फळ तोडलं आणि म्हणाली, मला एक मोठं काजूचं गोदाम हवं आहे. आणि ताबडतोब आकाशातून एक काजूचं घर खाली आलं. तिच्या मित्रांनी पाहिलं आणि तेही धावून आले. मोर मोरा, ससा गोट्या आणि पोपट पप्पू, प्रत्येकाने एक एक फळ तोडलं आणि आपापल्या इच्छा मागितल्या. मोर मोराला पावसात नाचण्यासाठी नेहमीच ढग हवा होता. ससा गोट्याला चॉकलेटची नदी हवी होती. पोपट पप्पूला हजारो रंगाचे पंख हवे होते. सगळ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. पण लवकरच त्यांना जाणवलं, खूप इच्छा केल्याने जंगल गोंधळून गेलं आहे. चॉकलेट नदीमुळे झाडं खराब होऊ लागली, ढगाने सूर्य लपला आणि रंगीबेरंगी पंख पप्पूला उडायलाच अवघड करत होते. मग सगळे मित्र पुन्हा झाडाजवळ गेले आणि शेवटचं एक फळ तोडलं. त्यांनी एकत्र इच्छा केली, जंगल पुन्हा तसंच सुंदर आणि नैसर्गिक व्हावं. क्षणात जादूचं झाड गायब झालं. जंगल पूर्वीसारखं हिरवंगार झालं आणि सगळे आनंदाने खेळायला लागले. चिंकीला समजलं, खरा आनंद आपल्या मित्रांसोबत साध्या गोष्टींमध्ये असतो.